मंडळी मी काय शिकलेला माणूस नाहीये मला लेता वाचता येत नाही पण शेतामध्ये काम करताना माझी बायको आणि मी काम करताना गुणगुण करताना एक कविता तयार केली ते आपल्या मोड साजर करतो शब्दाकडे कर लक्ष द्या आग उठ वुठ उठ राणी पक्षी गातातात गाणी उठ उठ राणी पक्षी गातात गाणी हात हातात सजने धरू हात हातात सजने धरू गमत तो तारी ला करू हात हातात सजने धरू गमत तुतारी करू आहो कारभारी मजाय का तरी कारभारी मजाय आयका तरी आहो कारभारी मजाय आयका तरी राहीला सांगा ताईला सास माईला आकाला सांगा ला प्रचार कर करू हात हात कारभारी धरून तारी करू हात हात कारबारी मत तुतारी करू प्रेमळ मनाचे नेले स्वभाव प्रेमळ मनाचे नेले स्वभाव उतारी आऊडचं बटन धाव प्रेमळ मनाचे नेले स्वभाव तारी पुढचं बटन धाव प्रचार कर सुरू पाव साहेब बाले गुरु मत तू गुरु करू पावर साहेबापाले गुरु मत तुत करू नीलेश बाबा पहिलं वाद नीलेश बाबा पहिलं वाद नीलेश बाबा पहिलं वाज झाले सुजे विखेल चित पट करू यंग लड़त नाली सुरू चारी पिंड चित पट करू बावा सायवापले बाव सायवापले गुरु वमत तुतारी नागल जैहिर जै मारत